हा भ्रष्ट पक्ष. आता उद्धव ठाकरेला आता खरं म्हणजे मी शिवसैनिक एकोणचाळीस वर्ष होतो सहासष्ट पासून एकोणचाळीस वर्ष आणि त्यानंतर पंच्याऐंशीला मी नगरसेवक झालो सत्याऐंशीला बी एस टी चेअरमन झालो नव्वदला आमदार नंतर मंत्री ही पदं आल्यानंतर आम्ही जेव्हा मातोश्री भेट द्यायचो खाली हात कधीच नाही जायचो प्रसाद तर घेऊन जावाच लागायचा अरे तुला दिलेले आता तू आमच्याकडून का प्रत्येकाकडून जे काय मागत होता तो भ्रष्ट पैसा नव्हता काळा पैसा नव्हता संजय राऊत पण मी एक दिवशी माझ्या बाजूला त्याला सीट मिळाली होती लोक राज्यसभेत सगळ्या गोष्टी विचारायचो मात्र सगळ्या सांगायचा निष्ठावान मी म्हणालो संजय काय चाललंय रे काय नाही हो बोगस माणसं काय नाही मला अरे बोगस माणसं मग कसं होणार तुझं ठीक आहे बघूया हा माणूस हा पक्षाशी प्रामाणिक नाही उद्धवला आज न उद्या फसवतो ही शिवसेना संपवली ना याला कारण संजय राऊतच आहे.
Bureau report, H N Network.